दरम्यान आज सभागृहाचा चौथा दिवस आहे आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत अक्षय कुडकेलवार आहेत. अक्षय, आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये नेमक्या कोणकोणत्या कामकाजांचा समावेश आहे? दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, मारहाणीच्या घटनांचे पडसाद सुद्धा आज उमटण्याची शक्यता आहे. या सगळ्याच्या संदर्भात विरोधकांची नेमकी कशी रणनीती असेल?
आपण जर बघितलं ऋतुजा तर मारहाणीच्या दोन घटना पुढे आलेल्या आहे. जालना जिल्हा आणि बीड जिल्ह्यामधल्या या मारहाणीच्या घटना पुढे आलेल्या आहे. यासोबतच आपण बीडमधली जी घटना आहे या घटनेमध्ये मारहाण करणारा व्यक्ती सुरेश धस यांच्या निकटवर्ती आहे असं सांगितलं जात आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. एकूणच सुरेश धस यांनी वाल्मिक कराड आणि त्यांची जी गँग होती त्या गँगच्या विरोधात रणशिंग फुंकले होते. त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही त्यांनी जोर धरून लावली, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरेश धस यांनी जोर धरून लावली होती आणि यानंतर आता आपण बघतोय की सुरेश धस यांचाच निकटवर्ती अमानुष पद्धतीने मारहाण करतानाचा व्हिडिओ ज्यावेळी पुढे आला त्यावरनं आज विधिमंडळाचं वातावरण तापणार आहे. जालना येथे देखील मारहाण करण्यात आली आणि त्यासोबतच लोखंडी सळई गरम करून त्याचे चटके देण्यात आले. या अमानुष पद्धतीच्या घटना आता महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढत आहेत आणि यावरनं विरोधक आज आक्रमक होतानाचं चित्र आपल्याला विधिमंडळामध्ये बघायला मिळेल. या यानंतर जर दुसरीकडे बघितलं तर महिलांवरील अत्याचाराच्या घटना या देखील वाढत आहेत. त्यासोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जी रक्कम किंवा ज्या महिला पात्र ठरवण्यात आल्या होत्या आता त्यांना अपात्र ठरवण्यात येत आहे. या विषयाला देखील हात विरोधक घालण्याची आज शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर गेले तीन दिवस विधिमंडळाचं अधिवेशनाचं कामकाज सुरू आहे, मात्र पहिल्या दोन दिवसात योग्य ते कामकाज होऊ शकलं नव्हतं. आज आपण राज्यपालांच्या अभिभाषणाच्या प्रती ज्या पहिल्याच दिवशी पटलावर ठेवण्यात आल्या होत्या, कालपासून त्यावरती भाषणं सुरू होती. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यपालांच्या अभिभाषणावरती त्यांचं निवेदन सभागृहाला देणार आहे. इतरही जे स-, विधिमंडळ सदस्यांचे प्रश्न असतील ते प्रश्न देखील आज विधिमंडळामध्ये त्या प्रश्नांवर चर्चा केली जाईल. यासोबतच आज शेवटचा दिवस अभिभाषणावर चर्चेचा आहे आणि आजपासनं जो अधिवेशन अर्थसंकल्प पटलावर ठेवण्यात आलेला आहे या अर्थसंकल्पावर आणि पुरवणी मागण्यावरती सभागृहामध्ये चर्चा होणार आहे. या सगळ्यात दुपारी साडेबारा वाजता मंत्रिमंडळाची बैठक देखील आहे. विरोधकांनी गदारोळ घातला नाही, यासोबतच सभागृह जर नीट चाललं तर आज हे कामकाज हे कामकाज करण्याचा विधिमंडळ सचिवांचा विधी.
निश्चित, आणि त्यामुळे जर कामकाज व्यवस्थित झालं तर ते पूर्णत्वास जाईल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जसं आपण सांगताय, मंत्रिमंडळाची सुद्धा एक महत्त्वाची आज बैठक होणार आहे आणि या सगळ्याच्या अनुषंगानं आजचा दिवस महत्त्वाचा ठरेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.